नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. स्वामी कृपेने आणि भगवान शिवशंकराच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामीचरणी आणि भगवान शंकराच्या चरणी प्रार्थना करते आणि एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण पाहत आहोत असा कोणता प्रभावशाली मंत्र आहे ते आपल्या मागच्या पूर्ण संकट दूर करणार आहे, आपले पूर्ण नैराश्य दूर करणार आहे, आपल्या जीवनामध्ये काही अडचणी आहेत ते पूर्ण नष्ट करणार आहेत. असा भगवान शंकराचा अनुभवशाली आणि प्रभावशाली असा मंत्र मी आज तुम्हाला सांगत आहे. तो मंत्र सर्वांनी पठण करा. या महाशिवरात्रीच्या तुम्हाला 7 दिवस अगोदर या मंत्राचे पठण करायचे आहे. 7 दिवस अगोदर, आणि जर तुम्ही महाशिवरात्रीच्या नंतर महाशिवरात्रीपासून चालू केलं तर महाशिवरात्रीच्या नंतर तुम्हाला 7 दिवस या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. तुम्हाला दररोज सकाळी उठल्यानंतर स्नान झाल्यानंतर हा मंत्र बोलायचा आहे, ते आज मी तुम्हाला सांगत आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जे पण मी काही व्हिडिओ अपलोड करेन ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोचतील आणि एकही व्हिडिओ तुमचा मिस नाही होणार. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय लिहायला मात्र विसरू नका. चला आज आपण पाहूया असा कोणता प्रभावशाली मंत्र आहे तो आपल्या सर्व इच्छा पूर्ण करणार आहे आणि आपल्या पाठीमाग जोही काही संकट आहे ते नष्ट करणार आहे. तर भगवान शंकराला त्रिनेत्रधारी असं म्हणतात. ते जगाचे पालन करत आहेत, सर्वश्रेष्ठ आहेत असे भगवान शंकर. त्यांची जर आराधना आपण केली तर आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्त होते असे कित्येक जणाला अनुभव आलेले आहेत. भगवान शंकर हे असे एकमेव देव आहेत जे लवकर प्रसन्न होतात, सगळ्या देवापेक्षा लवकर प्रसन्न होतात. त्यांची थोडी जरी सेवा केली तर भगवान शंकर भक्तांना अनुभव देतात, साक्षात्कार देतात आणि त्यांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. असे भगवान शंकर प्रत्येकाला प्रसन्न करतात आणि प्रत्येकाची श्रद्धा ही भगवान शंकरावर असते. तर तुमचे विवाहामध्ये काही अडचणी येत असतील तर तुम्ही भगवान शंकराची पूजा करायची आहे. भगवान शंकराला बेल अर्पण करायचं आहे आणि जल दूध अर्पण केल्यानंतर दररोज त्यांची पूजा केल्यानंतर तुम्हाला मनासारखा जोडीदार मिळतो. खास करून तुम्ही महाशिवरात्रीला तुम्हाला जर तुमच्या मनासारखा जोडीदार हवा असेल किंवा तुमचं लग्न जमतच नसेल, काही कुठला योग येत होत नसेल तुमच्यासाठी, तर तुम्ही महाशिवरात्रीला नक्कीच भगवान शंकराची आराधना करा, प्रार्थना करा. भगवान शंकर तुम्हाला नक्कीच प्रसन्न करणार आणि तुमच्या भक्तीवरती प्रसन्न होणार. जसं सतीने भगवान शंकराला प्राप्त केलं होतं तसं तुम्ही तुमच्या जोही तुमच्या जीवनामध्ये कोणी येणार असेल, वधू वर कोण, तुम्ही त्याला प्राप्त करू शकता. तो तुमच्या मनासारखा जोडीदार असणार आहे. त्यासाठी तुम्ही भगवान शंकराची प्रार्थना करायची आहे, मंत्र बोलायचे आहेत.
आराधना केल्यानंतर तुमच्या मनोकामना नक्कीच पूर्ण करतात.
असे महाशिवरात्रीच्या तुम्हाला 7 दिवस अगोदर करायचं आहे, त्याच्यानंतर महाशिवरात्रीच्या 7 दिवस नंतर करायचं आहे. आणि तुम्हाला जर कालसर्पदोष असेल, तुमच्या मागं कुठला ग्रह काळ असेल किंवा अकाली मृत्यू तुमच्या पत्रिकेमध्ये लिहिलेला असेल तर तुम्ही हा मंत्र तुम्हाला मी जे सांगत आहे तो मंत्र तुम्हाला जप करायचा आहे, जेणेकरून तुमच्या पाठीमागं कुठलाही दोष राहणार नाही, कुठलीही नकारात्मक शक्तीसुद्धा तुमच्या पाठीमागं येणार नाही. असा हा प्रभावशाली मंत्र आहे. महाशिवरात्रीपर्यंत तुम्ही बोला. हा मंत्र जो आहे तो तुम्हाला ज्यावेळेस तुम्हाला मासिक पाळी असेल त्यावेळेस तुम्हाला हा मंत्र अजिबात बोलायचा नाही, किंवा तुम्हाला सूतक असेल त्यावेळेसही हा मंत्र तुम्हाला पठण करायचा नाही किंवा बोलायचं नाही. चला तर आपण आज हा मंत्र पाहू. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युमोक्षीयमामृतात्. हा मंत्र जो आहे इतका प्रभावशाली मंत्र आहे. तुमच्या घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल किंवा एखाद्या व्यक्तीला कुठला तरी रोग झालेला आहे, तो रोग नष्ट होत नाही, त्याच्यावरती हा एक मंत्र आहे. भगवान शंकराने मृत्यूलाही जिंकलं होतं, त्यासाठी हा खूप असा प्रभावशाली मंत्र आहे. तुम्हाला कुठला आजार झाला असेल, काही काही तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही अडचणी असतील, हा इतका प्रभावशाली मंत्र आहे, तुम्ही सहज बोलू शकता. जर तुम्हाला येतच नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओसुद्धा तुम्ही लावून श्रवण करू शकता, तुम्ही त्याच्या पाठीमागे बोलू शकता. पण ह्या मंत्राचं तुम्ही बोलायचं आहे तुम्हाला महाशिवरात्रीच्या 7 दिवस अगोदर आणि 7 दिवस नंतर या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. जर तुम्हाला कोणत्या अडचणी येत असतील तर तुम्ही महाशिवरात्रीच्या नंतर पठण करा आणि महाशिवरात्रीच्या 7 दिवस अगोदर तुम्ही ही पठण करा. तुम्हाला ह्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही शिवरात्रीपर्यंत याचा अनुभव नक्कीच घेणार. तुम्हाला हा इतका प्रभावशाली मंत्र आहे ते तुम्ही आयुष्यात हा मंत्र कधी विसरणार नाही. या मंत्राने तुमचं काय झालं, जीवनाचं सोनं झालं असं तुम्हाला वाटेल. तुमच्या संसारामध्ये कुठलंही संकट असू द्या ते दूर होणार आहे. तुम्हाला नोकरी, व्यवसाय किंवा सतत चिंता सतत असेल किंवा संतती होत नसेल, तुम्हाला अकाली मृत्यू, बांधा, कर्ज झालेला असेल किंवा कुठली तरी नकारात्मक शक्ती तुमच्या अवतीभोवती फिरत आहे किंवा तुमच्या घरच्यांना कुठली तरी नजर लागली आहे, तुमच्या घराला कुठली तरी नजर लागलेली आहे, तर ह्या शिव भगवान शंकराचा हा इतका प्रभावशाली मंत्र आहे. ते मंत्र तुम्हाला पठण करायचं आहे. असा एकमेव असा मंत्र आहे, तो मृत्यूला सुद्धा मागं सारतो, मृत्यूला सुद्धा जिंकतो. भगवान शंकराने मृत्यूला या मंत्राने जिंकलेला आहे. तर हा भगवान शंकराचा मंत्र आहे. तर तुम्हाला सकाळी उठल्यानंतर देवासमोर बसायचं आहे, स्थान घ्यायचं आहे बसायला. त्याच्यावरती बसल्यानंतर तुमच्याकडे शिवलिंग असेल तर त्याच्यावरती तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे, एखादं बेलपत्र अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे आणि भगवान शंकराची आराधना करायची आहे, प्रार्थना करायची आहे. तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे, तुमच्या मनातील जे पण काही इच्छा आहे किंवा तुम्हाला काही संकट आहे तुमच्या पाठीमागं, ते तुम्हाला बोलायचं आहे. आणि तुमच्या मनातली इच्छा सांगितल्यानंतर या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे, श्रवण करायचं आहे. तुम्ही 11 वेळा करू शकत नाही किंवा तुम्ही 21 वेळा करू शकत नाही, तुम्ही 108 वेळाच करा. तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ असेल तर उत्तम, तुम्ही रुद्राक्षाच्या माळेनेच हा जप करा. जर तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ नसेल तर तुम्ही असंच बोलू शकता, मोजून मनातल्या मनात तुम्ही हा मंत्राचा जप करू शकता. आणि जेवढा वेळा मंत्रात तुम्ही जप कराल, 3 टाईम करा किंवा 2 टाईम करा किंवा तुम्ही प्रदोष काळात तर हा मंत्राचा जप केला तर इतका प्रभावशाली मंत्र आहे हा. तुम्ही प्रदोष काळात म्हणजे प्रदोष काळ म्हणजे कोणता काळ, तर हा प्रदोष काळ म्हणजे सूर्योदयाच्या अर्धा तास अगोदर आणि सूर्योदयाच्या अर्धा तास नंतर हा प्रदोष काळ असतो. या काळामध्ये प्रदोष काळामध्ये तुम्ही कोणत्याही देवाचा मंत्र जप केला तर त्याचं फळ तुम्हाला तिप्पट दुप्पट असे मिळत असते. तर भगवान शंकराचाही तसंच आहे. तुम्ही जर हा मंत्र प्रदोष काळात तर तुम्ही पठण केला किंवा वाचला तर तुम्हाला ह्याचं फळ तिप्पट भेटणार आहे.